उपकाराची कुणा आठवण शिते तोवरी भुते अशी मन. होय मित्रांनो, मराठीमध्ये खूप मोठी म्हण आहे आणि खूप गाजलेली म्हण आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि आज मी एक नवीन विषय तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. विषयाचं नाव आहे सोनियानीही शरद पवारांना सोडचिठ्ठी दिली या सोडचिठ्ठी देणार. सोनिया ही शरद पवारांना सोडचिठ्ठी देणार. हो मित्रांनो, परत एकदा मन म्हणतो आणि मग आपल्या टॉपिककडे वळतो. उपकाराची पुन्हा आठवण शिते तोवरी भुते अशी म्हण. आता आपल्या मुद्द्याकडे येऊ की ह्या सोनिया कोण आहेत जे शरद पवारांना सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीमध्ये आहेत. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आले असेल की ह्या सोनिया म्हणजे Sonia Gandhi तर नव्हे. नाही मित्रांनो, ह्या सोनिया म्हणजे Sonia Gandhi नव्हे, तर गेल्या 2 या 3 वर्षामध्ये <clears throat> 2019पासून ज्या पिक्चरमध्ये आल्या, ज्या लोकांच्या लाईमलाईटमध्ये आल्या, त्या सोनिया धुमाल, हरियाणाच्या सोनिया धुमाल, ज्या maharashtra मध्ये जी मुलगी शिकण्यासाठी आली, राष्ट्रवादीच्या कामापासून प्रभावित झाली आणि राष्ट्रवादीमध्ये जॉईन झाली आणि शरद पवारांनी तिला काहीच वर्षामध्ये युवती <clears throat> राष्ट्रीय अध्यक्ष फॉर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे घोषित केलं आणि तिच्यावरती ती जिम्मेदारी टाकली. त्याच सोनिया धुमाळ आता शरद पवारांना सोडचिठ्ठी देऊन अजितदादा पवार यांच्या मार्गावर आहेत. मित्रांनो, ज्याप्रमाणे सोनिया धुमाल या युवती प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या, त्याचप्रमाणे एक शर्माजी आहेत, ते सुद्धा युवक म्हणजे युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष हे आहेत. मित्रांनो, आत्ताच काही दिवसाआधी त्यांनी राजीनामा टाकला आणि ते अजितदादा पवार यांच्या गटाकडे जाण्यासाठी सुसज्ज झाले आहेत, म्हणजे तयार झाले आहेत. ठीक आहे, तर ह्या सोनिया धुमाल कोण? 2019च्या इलेक्शनमध्ये तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, 2019च्या इलेक्शननंतर BJPच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून उद्धव ठाकरे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सोबत जाण्याचा मार्ग निवडला, त्यावेळेस अजितदादा पवार आणि Devendra fadanvis यांची सकाळची शपथविधी तुम्हाला आठवली असेल, पहाटची शपथविधी. ते भले अजितदादा त्याला पहाटची म्हणत नाही, त्यांच्यासाठी सकाळच, सॉरी, त्यांच्यासाठी ती सकाळ होती, पहाट नव्हती. ठीक आहे, तर ती आठवत असेल. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 आमदार हे हरियाणाच्या गुरुग्राम हॉटेलमध्ये जाऊन बसले होते. ही जशी न्यूज कळता, सोनिया धुमाळ हरियाणाच्या स्थायिक नागरिक आहेत हे तुम्हाला माहिती आहे की हरियाणाच्याच ते आहेत. तर जसं माहीत पडलं तसं सोनिया धुमाळ यांनी एक त्याला म्हणतात गनिमी कावा. आता शरद पवार साहेब जिथे असतात तिथे गनिमी कावाच होतो, कारण की आपले मराठी पत्रकार शरद पवारांनी डोक्यावर नसलेले केस जरी खाजवले तरी म्हणतात की शरद पवारांनी काहीतरी आता गनिमी कावा करण्याचं ठरवलेलं आहे. ठीक आहे, भाकरी पलटवण्याचं ठरवलेलं आहे. भाकरी पलटता पलटता जळून गेली सगळी, तरी आता पलटवायचीच राहिली. ठीक आहे, पण तो विषय वेगळा आहे मित्रांनो. पण तेव्हा त्या पिक्चरमध्ये आल्या ज्यावेळेस त्यांनी त्या हॉटेलमध्ये 4 रूम अजून बुक केल्या स्वतःसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी, आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्या त्या आमदारांच्या हॉटेलच्या रूमपर्यंत पोहोचल्या आणि मागच्या दरवाजाने त्यांनी हॉटेलमधून आमदारांना काढलं, आमदारांना बाहेर काढलं. तेव्हा पूर्ण maharashtra मध्ये त्यांचं नाव झालं की बाबा ह्या सोनिया धुमाळ आहेत आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नवीन फेस असू शकतात. आता सुप्रिया सुळेंना किती चालतं हे वेगळं बरं का, कारण की सुप्रिया सुळेंनी सक्षणा सलगरला राहुल गांधीसोबत फोटो पण काढून नव्हता दिला, आठवतं ना तुम्हाला, त्यांचा हात धरून कसा बाजूला ओढला होता. तर आणि तो पण तुम्ही फोटो बघितला असेल, जेव्हा ह्या सोनिया धुमाळ राहुल गांधीची हात मिळवत होत्या तेव्हा सुप्रिया सुळेताई मागे त्यांच्याकडे किती रागाने बघत होत्या. तर सुप्रियाताईला हे किती चालत होतं आणि किती चालतं हे मला माहिती नाही अजून, कारण की एवढी कर्तृत्ववान बाई जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असेल तर सुप्रियाताईंना किती चालेल हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, तर ह्या सोनिया धुमाळसुद्धा खूप दिवसापासून पॉलिटिकली ॲक्टिवेट तशा नाहीत जशा त्या आधी होत्या. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि त्या फुटीमध्ये अजितदादा पवार हे वेगळे झाले, sharad pawar वेगळे झाले आणि अजितदादा पवार या गटाकडे राष्ट्रवादीचं चिन्ह आणि राष्ट्रवादीचं सिम्बॉल आणि राष्ट्रवादी या पक्षाचं नाव अजितदादा पवारकडे आलं. त्यानंतर सोनिया धुमाळ तशा ॲक्टिवेट नाही, तशा ॲक्टिव्ह नाहीत, तशा ॲक्टिव्ह नाही आहेत. त्यांचे ट्विट्स वगैरे दिसतात कधी कधी मध्ये एखादी कमेंट्स वगैरे आली तर दिसते, पण तशा त्या ॲक्टिव्ह नाही जशा त्या 2019 ते 2021-22 होत्या. प्रत्येक कार्यक्रमात दिसायच्या, वेगवेगळे कार्यक्रम अरेंज करायच्या आणि त्यांची एक छवी बनवली होती दबंगची. ती छवी पण आता खूप दिवसापासून धुमीळ झालेली आहे, कारण की त्यांचं पॉलिटिकल ॲक्टिव्ह म्हणजे त्यांचं पॉलिटिकल पार्टिसिपेशनसुद्धा खूप कमी झालं आहे. तर ह्याच सोनिया धुमाळ मित्रांनो काही दिवसामध्ये येणाऱ्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा देऊन अजितदादा पवारकडे जाऊ शकतील. आता याचे इंडिकेशन्स काय असतात मित्रांनो, हे गोष्ट हा आता तुम्ही म्हणू शकता की सोनिया धुमाळ काय एवढी मोठी व्यक्ती आहे की शरद पवारांना सोडून गेल्याने शरद पवारचं नुकसान होईल. नाही मित्रांनो, शरद पवारांचं नुकसान त्यांनी होणार नाही, पण एक ट्रेंड असतो, पॉलिटिकल ट्रेंड ज्याला म्हणतात की वारं कुठे वाहत आहे. आजकालची युथ पिढी त्यांना समोरचं करिअर, समोरचे 30-40 वर्ष त्यांना पॉलिटिकल पार्टीज म्हणजे त्यांना घडवायचे, आता राजकारणामध्ये राहायचं आहे, त्यावेळेस वारं कुठे कुठे वाहत आहे याचा अंदाज ज्याला कळतो तो पॉलिटिकली सर्वाईव्ह होऊ शकतो. इथे कसं असतं मित्रांनो, सर्वायवल ऑफ the fittest, इथे तोच सर्वाईव्ह करू शकतो जो फिट आहे, ठीक आहे ना. ज्याला पॉलिटिकल वारं कळतं की वारं कोणत्या साईडने वाहत आहे, वारं कोणत्या दिशेने वाहत आहे. तर सोनिया धुमाळला ह्या गोष्टी तर नक्कीच लक्षात आली असेल किंवा त्यांनी लक्षात घेण्याचा प्रयत्न केला असेल. जर 2024मध्ये नरेंद्र मोदी परत येणार असतील तर maharashtra मध्ये शरद पवारांसाठी किती स्कोप उरेल, कारण की शरद पवारांचं वय ते अजून 100 वर्ष म्हणजे त्यांनी 100 पूर्ण करावं ही माझी देवाचरणी प्रार्थना, पण त्यांचं वय ऑलरेडी 84 वर्ष झालं आहे मित्रांनो. त्यांना त्यांच्या मुलीवरती एवढा पण विश्वास नाही की ती मुलगी स्वतःसाठी प्रचार करू शकेल आणि स्वतः जिंकू शकेल. या वयातसुद्धा त्यांना प्रत्येक सभेसाठी बाहेर पडावं लागलं, प्रत्येक ठिकाणी जावं लागलं, सुप्रिया सुळेंसाठी प्रचार करावा लागला, कारण त्यांना माहीत होतं जर मी बाहेर पडलो नाही तर पार्लमेंटमध्ये दिलेल्या भाषणाच्या भरोशावर सुप्रियाताई निवडून येऊ शकत नाही. आणि ते पण अगेन्स्टमध्ये अजितदादा पवार असताना, ज्यांनी 32 वर्ष फक्त ग्राउंड आणि लोकांशी संपर्क साधून त्यांचे कामं केले आहेत, तर अशा वेळेस सुप्रियाताई निवडून येऊ शकत नाही. त्यावेळेस त्यांना प्रत्येक गल्लीबोळीत जाऊन फिरावं लागलं. ज्या पॉलिटिकल दुश्मनांशी गेले दशकांपासून त्यांनी वैर पत्करलं, त्यांच्याशी काय म्हणतात, त्यांना शरणी जावं लागलं, त्यांना थोपटेंशी असो, संग्राम थोपटे वगैरे असतील, त्यांची त्यांना शरणी जावं लागलं, त्यांना समझोता करावा लागला, त्यांना माफी मागावं लागली, जुन्या झाल्या त्या गोष्टी झाल्या, ह्या गोष्टी बोलावं लागल्या. त्या गोष्टी आपण बघितल्या स्वतः मित्रांनो डोळ्यांनी. तर येणारा काळ किती वर्ष sharad pawar साहेब ॲक्टिव्ह राहू शकतात? 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष. 5 वर्ष तर खूप जास्त झाले. येणारे 2 वर्ष पकडा किंवा हे इलेक्शन जे विधानसभेचे इलेक्शन आहे तो त्यापुरते म्हणजे maharashtra मध्ये मोर्चे वगैरे काढण्यासाठी त्यांचं ॲक्टिवेशन खूप जास्त गरजेचं आहे. आणि मोर्चे मी जसं तुम्हाला सांगितलं की maharashtra मध्ये याच्यानंतर मोर्चे वगैरे खूप निघतील, तोपर्यंत पॉलिटिकली पवार साहेब ह्या विधानसभेपर्यंत मोस्टली ॲक्टिव्ह असू शकतात. त्यानंतर पॉलिटिकल म्हणजे त्यांना शरीर पण साथ देत नाही आणि त्यांना खरंच आरामाची गरज आहे मित्रांनो. त्यानंतर किती ॲक्टिव्ह ते राहू शकतात आणि येणारी राष्ट्रवादी काँग्रेस कोण सांभाळू शकेल याचा अभ्यास जर सोनिया धुमाळ यांनी केला असेल तर त्यात काही गैर नाही मित्रांनो. तर मला वाटतं की हा जो ट्रेंड आहे येणारा आणि हे वारं जे बघितलं आहे की बाबा वारं तर नरेंद्र मोदीच्या दिशेने वाहत आहे आणि नरेंद्र मोदी जर सत्तेत आले तर राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत येऊ शकत नाही किंवा राष्ट्रीय राजकारणात तर नक्कीच राहू शकत नाही. आणि त्यांना पद आहे राष्ट्रीय अध्यक्ष युवती, राष्ट्रवादीचं राष्ट्रीय पदच नाही आहे तर राष्ट्रीय अध्यक्षाला काहीही महत्त्व नाही. sharad pawar स्वतःला जरी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणत असतील तर ती राजकीय काय म्हणतात त्याला रिजनल पार्टी आहे, प्रादेशिक पार्टी आहे, तर राजकीय महत्त्व त्या पार्टीला काहीही नाही. आणि त्यांना माहिती आहे अजितदादा पवार हे येणारे 15 वर्ष 20 वर्ष चालणारा नाना आहे, काम करणारा व्यक्ती आहे, तर ह्या व्यक्तीसोबत राहिल्यानंतर आपल्याला पण नक्कीच फायदा होईल. तर त्या दृष्टिकोनातून जर त्या निर्णय घेत असतील तर नक्कीच मित्रांनो प्रत्येकाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे. म्हणून मी परत एकदा म्हणतो, <clears throat> परत आपली जी मन मी तुम्हाला म्हटली आहे कामापुरता मामा जे असतं की त्याच प्रकारे आज पॉलिटिक्स चालते मित्रांनो. पॉलिटिक्स ही खूप क्रुएल असते, ती कुणालाही माफ करत नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्ट प्रत्येकाची वापस यावं लागते आणि ती गोष्ट तुम्हाला डोळ्यासमोरून तुमच्या जाणारच असते. तर thank you मित्रांनो. जर तुम्हाला हे माझं विश्लेषण आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.